ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महानगरपालिका निवडणुका ह्या फक्त आणि फक्त तीन ते चार दिवसाच्या अंतरावर येऊन आलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने सगळ्याच प्रभागांमध्ये जोरदार प्रचार देखील चालू आहे. आणि त्याच अनुषंगाने आज माझ्यासोबत आहे शारदाताई ढवण. ताईंचा देखील प्रचार हा प्रभाग क्रमांक एक मध्ये पाहिला तर जोरदार चालू आहे आणि त्यामुळेच मी आज त्यांच्याशी चर्चा करत आहे. ताई, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
ताई, सगळ्यात पहिले तर मला हे सांगा की तुम्ही या निवडणुकांकडे कसं पाहता?
निवडणुकांकडे पाहायचं म्हणजे आमचे लोकनेते दिगंबर महाराज ढवण, त्यांना जाऊन पाच वर्ष झाले, पण याच्या अगोदर जे त्या काळापासून याच्यामध्ये समाजसेवामध्ये जे लागलात त्यांचं समाजसेवा म्हणजे खूप म्हणजे नागरिक आपल्या एक नंबर वार्डमध्ये, पहिला माझा वार्ड होता तीन नंबर, पण मी काय करन तर लोकांसाठी समाजसेवा माझी खूप चालू ठेवणार, माझा जोवर आत्मा आहे तोपर्यंत मी समाजसेवा चालू ठेवणार. त्यांचे स्वप्न खूप होते नागरिकांना पाणी, रस्ते, वीज हे पुरवठा करणं, आणि ते स्वप्न आज मी त्यांचं पूर्ण करण्याचं माझं काम चालू आहे.
ताई, अशा वेळेस जर का पाहिलं आपण तर तुम्ही एकट्या आहे आणि निवडणुकांना सामोरे चालले आहे, अशा वेळेस तुम्हाला त्यांची जाणीव भासते का?
हो, नक्कीच जाणीव भासते. आज वेळोवेळी म्हणजे आज मी प्रचारासंदर्भात मी गल्लीमध्ये जात असते, कॉलनीमध्ये जाते, तर प्रत्येक घरामध्ये महाराजांचं नाव आहे. ताई तुम्ही, प्रत्येक नागरिक म्हणतात ताई तुम्ही हात जोडू नका, आज महाराज जरी असते तरी आम्ही त्यांना तेच बोललो असतो, म्हणजे आज महाराजांनी आमच्यासाठी काय काय केले आम्हाला माहिती.
ताई, प्रभागाच्या मूलभूत जर का पाहिल्या ज्या समस्या आहेत त्यांकडे तुम्ही कसं पाहता? तुम्ही जर का निवडून आल्या तर तुम्ही कोणत्या समस्यांकडे तुमचं लक्ष राहील?
सगळ्यात पहिलं प्राधान्य माझे, मी निवडून आल्याच्या नंतर प्राधान्य देईल तर मी महिला सक्षमीकरण. आज महिला सुरक्षित असल्या पाहिजे. आज आपण गावोगावी पाहतोय महिलांवर अत्याचार, मुलींवर अत्याचार, याच्याकडे मी पहिल्यांदा याला प्राधान्य देईल.
नक्कीच. ताई, एक छोटासा प्रश्न विचारते. आपण नगर संघर्षाला जेव्हा मुलाखत दिली होती नवरात्रीमध्ये, तेव्हा तुम्ही म्हणाल्या होत्या की माझा पराभव हा मागच्या वेळेस जनशक्तीमुळे नव्हता झाला किंवा विकास कामांमुळे नव्हता झाला, तर तो धनशक्तीमुळे झाला होता, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणतात?
हो, नक्कीच तुम्ही विचारलेला प्रश्न बरोबर येतो, कारण मी ज्यावेळेस नगरसेवक होते माझ्या वार्डामध्ये मी अनेक समस्या सोडवल्या त्या. पाणी असेल, आंदोलनामार्फत आम्ही आंदोलन तपोवन रस्ता असेल, आंदोलन मार्फत पाण्याच्या समस्या, रस्त्याच्या समस्या अनेक वेळा आम्ही इथे सोडवल्या गेलेल्या आहेत. आणि निवडणूक निवडणुका चालू असताना तुम्हाला सर्वांना तर माहिती, आज ज्यावेळेस माझा पराभव झाला, अगदी थोड्याच मताधीन पराभव झाला पराभव झाला तर पण माझ्या माझ्यासोबत माझी जनशक्ती होती, पण धनशक्ती माझ्यासोबत नव्हती, त्याच्यामुळे माझा पराभव झाला.
ताई, नक्कीच. अं, ताई, एक प्रश्न विचारायचा होता. जर का आपण या प्रभागात पाहिलं, महायुतीतून न तिकीट भेटता बीजेपीने सेपरेट तिकीट दिलं आहे, याकडे तुम्ही काय बोलताय?
हो, नक्कीच मी पक्षाचंही बीजेपीने मला तिकीट देण्याचं कारण म्हणजे मी नक्कीच एक माझे मिस्टर माझ्यासोबत नसतानाही मी एकनिष्ठपणा म्हणजे आणि पक्षाने माझं कार्य पाहिलं आणि पाच वर्षे मी कशा पद्धतीने कार्य करत होते, एक मला आधार नसताना मी एक एकल महिला असतानाही मी मी रस्त्यावर उतरून महिलांचे प्रश्न सोडवत होते, नागरिकांचे प्रश्न सोडवत होते. याच विश्वास ह्या हाच विश्वास ठेवून मला पक्षाने तिकीट दिला असेल.
ताई, आता जर का आपण बोलताना एक विषय निघाला होता आणि तुम्ही म्हणाल्या की जेव्हा आमचे कार्यकर्ते हे नागरिकांपर्यंत पोहोचतात तेव्हा त्यांना दमदाटी केली जाते किंवा काही त्रास दिला जातो असं तुम्ही म्हणाल्या मला आता, त्याविषयी काय सांगताल?
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही जातात नागरिकांकडे त्यावेळेस नागरिकांकडून प्रामुख्याने कोणत्या समस्या तुम्हाला ऐकायला मिळतात?
नागरिकांकडून समस्या म्हणजे ताई नागरिक म्हणतात ताई तुम्ही खंबीर आहात, म्हणजे नक्कीच आमच्यापर्यंत आला म्हणजे नक्कीच आमचे प्रश्न सुटल्या जाता जाणार आहेत आणि शंभर टक्के आमचे प्रश्न तुम्ही सोडवता. नागरिकांना खात्रीच आहे, कारण मी गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या समोर त्यांचे प्रश्न सोडत आलेली आणि गेल्या पाच वर्षाला मी नगरसेवक पद पद नसतानाही सुद्धा सुजय आपले जिल्ह्याचे खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून, संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून अनेक समस्या मी सोडवलेल्या आहेत आणि असेच काही अनेक समस्या मी सोडवत आलेले. आजही मी प्रचार प्रचारासाठी वाडामध्ये जात आहे, अनेक ठिकाणी जात आहे. माझे कार्यकर्ते माझ्यासोबत काही असतात, काही सेपरेट फिरतात, पण मी समोरच्याला एकच आव्हान देईन, एक महिला तुमची एकल महिला जर असेल तर तुम्ही तिच्याबद्दल, ती जर इलेक्शनसाठी उभा असेल तर तुम्ही तिला असं करताल का? कारण तिच्या कार्यकर्त्यांना तुम्ही छळताल का? एक तुम्ही माझी बहीण, तुमच्या डोळ्यासमोर एक तुमची बहीण म्हणून मी आज एकल महिला आहे. आज माझ्या मिस्टरांचा आधार मला नाही, माझ्या मिस्टरांचं पाच वर्षापूर्वी निधन झालं, तरी एक महिला खंबीरपणे उभं राहून इलेक्शन लढवतीये आणि इलेक्शन लढवती म्हणजे आपण समोरच्यांनाही आपण नागरिकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी की हे इलेक्शन म्हणजे माझ्या घरापुरतं इलेक्शन नाही की माझ्या मुलांपुरतं इलेक्शन नाही, मी आज समाजसेवा करण्यासाठीच हे इलेक्शन लढवते. आणि माझ्या मिस्टरांचं काम होतं की समाजसेवा मी माझं आहे तोपर्यंत मी समाजसेवा सोडवणार नाही, हेच माझ्या मिस्टरांचं मी कार्य पुढं करत आहे. तर मी एक समोरच्याला एकच आव्हान देईन की तुमच्या कामावरती आपण तुम्ही ठाम राहा आणि तुम्ही तुमचं कार्य करा. मी कोणाचंच कार्य करा, मी कोणाचं नाव पण घेत नाही प्रचार करताना. मी माझा माझा प्रचार करते की मला कमळ ह्या चिन्हावरती आपण निवडून द्या. मी कोणाचं नाव न घेत नसताना आपणही कोणाचं नाव घेऊ नये आणि कोणाच्या का माझ्या कार्यकर्त्यांना दमदाटी करू नये. आणि माझ्या कार्यकर्त्यांना मी एकच आव्हान देईन, मी आज तुमची बहीण आहे, तुमची एक मावशी आहे, तर माझ्या कार्यकर्त्यांनी फक्त आपण खंबीरपणे आपलं आपलं काम चालू ठेवून द्यावं. समोरच्याला जे काही करायचं असेल त्यांच्या त्यांच्या बाजूने त्यांनी करून द्यावे. आज आपण पाहतोय निवडणूक आता मतदान प्रक्रिया आता पंधरा तारखेला पार पडणार आहे. याच्यानंतर नक्कीच माझा विजय तर आताच आहे. म्हणजे मला जे नागरिकांच्या तोंडातून शब्द येत येत आहे तर त्याच्यावरती मला नक्कीच नक्कीच विश्वास आहे की माझा विजय आहे म्हणून नक्कीच. तर विजय झाल्याच्या नंतर मी प्राधान्य नागरिकांना एकच विनंती करेन की नक्की ही तुमची बहीण मुलगी सत्पर पाच वर्ष ही कसलाही तुमच्या कसल्याही समस्या असेल तर तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मी नक्कीच तत्पर राहील.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.